नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केल्याप्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याने राज्याची राजकारणाची तापमान वाढवली आहे. या कारवाईवर प्रतिक्रिया देताना अमित ठाकरे म्हणाले, राज ठाकरेंच्या घरात वाढलोय, कबुतरांपेक्षा महाराजांसाठी गुन्हा दाखल झाला तर ते चांगलंच. 4 महिन्यांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घाणेरड्या कापडाने झाकून ठेवला होता. ही बाब समजताच अमित ठाकरे यांनी परवानगी न घेता पुतळ्याचे अनावरण केले. त्यानंतर नवी मुंबई पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला. हा त्यांच्या आयुष्यातील पहिलाच गुन्हा असल्याचं सांगत अमित म्हणाले, पहिलाच केस महाराजांसाठी लागला, याचाच अभिमान आहे. राज ठाकरेंचीही यावर प्रतिक्रिया विचारली असता त्यांना ही गोष्ट समजली तेव्हा ते फक्त हसले, असे अमित यांनी सांगितले. राज ठाकरेंच्या घरात वाढलोय, त्यामुळे कोर्टात याला सामोरं जायला मी तयार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणावर शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरेही अमितच्या समर्थनार्थ पुढे आले. आमच्याच राज्यात आमच्याच दैवताचा सन्मान नसेल तर कोणाचा करायचा? 4 महिने महाराजांचा पुतळा घाणेरड्या कापडाने झाकून ठेवला आणि जेव्हा अमितने अपमान सहन न होऊन अनावरण करून सन्मान राखला तेव्हा त्याच्यावरच केस करता? ही दडपशाही maharashtra मान्य करणार नाही, असा सवाल करत त्यांनी राज्य सरकार आणि प्रशासनावर जोरदार टीका केली. आदित्य ठाकरे यांनी निवडणूक आयोग प्रेरित सरकारची ही दादागिरी मोडून काढू असा इशाराही दिला.
मला वाटतं की आपण 3 दिवसाचा अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू. तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय? तर ते बोलले की केस होईल. तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय? आजच करून टाकू ना आपण. 4 दिवसाचा अल्टिमेटम दिला, परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे. आजच मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. पण 4 महिन्यात मला वाटतं की DCM असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, तिकडे एअरपोर्टला गेले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं. मला वाटतं की दहीहंडीला गेले, अनेक पक्षप्रवेशांना गेले. मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली. पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली, धूळ म्हणजे घाणेरड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला, ते फडकं ठेवलेलं, ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील.